भाजपा शहापूर ग्रामीण पूर्व मंडळातर्फे किन्हवली येथे रक्तदान शिबिर, माजी आमदार पांडुरंग बरोरा यांच्या हस्ते उद्घाटन. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रामध्ये भव्य रक्तदान शिबिरे आयोजित करण्यात आले आहेत. त्यानुसार भाजपचे शहापूर तालुका ग्रामीण पूर्व मंडळ अध्यक्ष सुभाष हरड सर यांच्या नेतृत्वामध्ये किन्हवली येथे रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. किनवलीच्या आप्पासाहेब भानुशाली महाविद्यालय येथे शहापूर ग्रामीण पूर्व मंडळातर्फे आयोजित रक्तदान शिबिराचे उद्घाटन भाजपा नेते माजी आमदार पांडुरंग बोर्रा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपचे शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, भाजप नेते गणेश राऊत, विद्याप्रसारक मंडळाचे सेक्रेटरी दत्तात्रय करण, भाजपचे शहापूर ग्रामीण पूर्व मंडळ अध्यक्ष सुभाष हरड सर, किन्हवली विद्यालयाचे प्राचार्य साहेबराव धनवटे, भाजपचे किन्हवली शहर अध्यक्ष महेश पतंगराव, किन्हवली ग्रामपंचायत सरपंच कैलास डोंगरे आदी मान्यवर उपस्थित होते. कल्याण बापगाव येथील लाईफ लाईन ब्लड सेंटर यांच्यामार्फत रक्तदात्यांचे रक्त संकलन करण्यात आले. या रक्तदान शिबिरास किन्हवली ग्रामपंचायत सदस्य अजय चौधरी, भाजपा तालुका उपाध्यक्ष मगन मलिक, तालुका चिटणीस शंकर वेखंडे, नित्यानंद धनके, नडगाव सरपंच जयवंत वाघ, दाजी वाघ, भाजपा युवा मोर्चा किन्हवली विभाग अध्यक्ष रमेश दिनकर, भाजपा अनुसूचित मोर्चा तालुका अध्यक्ष किशोर चव्हाण, चिखलगाव सरपंच बाबू वाघ, शिरवंजे माजी सरपंच यशवंत फरडेसर, भाजपा किन्हवली विभाग अध्यक्ष रवींद्र आव्हाड, युवा मोर्चाचे सरचिटणीस रुपेश हारट, चिखलगाव उपसरपंच दामोदर देसले, संकेत भालेराव आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.